महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, म्हणून या भूमीला खऱ्या अर्थाने संत परंपरेचं अनुष्ठान लाभलं आहे. संत परंपरेमुळे महाराष्ट्राला मोठा वारसा लाभला आहे. याच माध्यमातून हा वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने संपूर्ण जगभरात पोहोचायला मदत झाली. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत तुकाराम, संत नामदेव, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई, संत सावतामाळी, संत सोपानदेव यांच्यासोबतच अनेक संतांनी आपल्या अभंगातून, निरूपणातून समाजाला एक सकारात्मक दिशा देण्याचं काम केलंय. अतनूर येथे श्री संजीवन समाधी असलेले घाळेप्पा स्वामी महाराज यांच्या नावाने हा अखंड हरिनाम सप्ताह असतो. संजीवन समाधी म्हणजे एका व्यक्तीने स्वतःच्या इच्छेने खोल ध्यान अवस्थेत प्रवेश करून आपल्या शारीरिक देहाचा त्याग करणे. याला अनेकदा जिवंत समाधी देखील म्हटले जाते, कारण व्यक्ती जिवंत असतानाच या अवस्थेत प्रवेश करतो. संजीवन समाधी घेणाऱ्या व्यक्तीचा आत्मा आणि शरीर हे एका विशिष्ट स्थितीत प्रवेश करतात, जिथे ते पूर्णपणे विलीन होतात. संजीवन समाधी घेतलेले श्री घाळेप्पा स्वामी महाराज यांची एकशे एकोणपन्नासावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. ज्या घाळेप्पा स्वामी महाराज जिवंत समाधी घेतल्यानंतर पूर्ण एक वर्षानंतर समाधी काढण्यात आली, तेव्हा त्यांचा डावा डोळा उघडा होता. तसेच समाधी घेतेवेळी लावलेला दिवा एक वर्षानंतरही तेवत होता. यावरून संजीवन समाधीस्थ श्री घाळेप्पा स्वामी महाराजांचे देवत्व सिद्ध होते. यामुळेच अतनूर पंचक्रोशीमध्ये श्री घाळेप्पा स्वामी महाराजांचे संतत्व आहे. महाराज नवसाला पावणारे, संकटसमयी भक्ताला मदत करणारे अशी गाढ श्रद्धा आहे. महाराजांचा पूजनीय वार सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये श्री घाळेप्पा स्वामी महाराज फक्त बेलपत्री खाऊनच अनुष्ठान करत असत. म्हणूनच की काय महाराजांना दूध साखरेचा नैवेद्य किंवा दुधातील दशमीचा नैवेद्य दाखवला जातो. वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला मोठे महत्त्व आहे. यामध्ये सात दिवस विविध प्रकारचे संत वाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या हरिभक्त पारायण महाराजांकडून संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकारामांपर्यंत विविध संतांच्या रचना असलेल्या अभंगावर तत्वचिंतन मांडण्यात येते, ज्याद्वारे मनुष्य जन्मात ईश्वर नामाचे विशद केले जाते. वैशाख प्रतिपदा एक ते वैशाख शुद्ध सप्तमीपर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप सोमवारी नवनाथ महाराज डोंगर शेळकीकर महाराजांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आला. जळकोट तालुक्यातील अतनूर येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता हजारो जनसागराच्या साक्षीने भक्तिमय वातावरणात झाली. अतनूर येथे अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात गेली सात दिवस सुरू होता. या सात दिवसांमध्ये दररोज भजन आणि पहाटे पाच वाजता काकड आरती होत होती. या सप्ताहाची बुधवारी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची गावात पायी दिंडी शोभायात्रा काढण्यात आली. पायी दिंडी आणि शोभायात्रा मुख्य बाजार रस्त्यावरून अंबाबाई मंदिर मार्गे, बस स्टँड मार्गे, पाटलाच्या इनामातून कुंभार गल्ली, शाळेच्या मैदान अशी परिक्रमा करून भजनी मंडळींच्या हरिनामाच्या गजरात, ढोल ताशाच्या निनादात आणि फटाक्याच्या आतिषबाजीत संपूर्ण गावात फिरून पायी दिंडी आणि शोभायात्रा परत शेवटी श्री काशी विश्वनाथ महाराज आणि संजीवन समाधी श्री घाळेप्पा स्वामी महाराज यांच्या पवित्र देवस्थान असणाऱ्या मंदिरात आली.
पायी दिंडी आणि शोभायात्रा निघाली असता यात बालगोपाळांसह टाळकरी महिला पुरुषांनी टाळ मृदुंगाच्या आवाजावर फुगडीचा ठेका धरला. ज्ञानदेव तुकारामच्या गजरात संपूर्ण परिसर मंत्रमुग्ध झाला होता. सात दिवस चाललेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची हरिभक्त पारायण श्री नवनाथ महाराज डोंगर शेळकीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली आणि नंतर लगेच अन्नदाते केशव पाटील, सूर्यकांत पांचाळ आणि प्राध्यापक शशिकांत बिचकुंते यांच्याकडून ठेवण्यात आलेल्या महाप्रसादाला सुरुवात झाली. या महाप्रसादाचा लाभ अतनूर परिसरातील हजारो भाविक भक्तांनी घेतला. अशा प्रकारे गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेल्या सप्ताहाच्या सांगतेने शहर हरिनामाच्या गजरात ढोल ताशांच्या आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने अक्षरशः दुमदुमले होते. या सप्ताहाचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिरासाठी मंदिराशेजारीच खाजगी खुली जागा खरेदी करण्यात आली. त्यामुळे भक्तांकडून पंच कमिटीचे कौतुक होत आहे. या सप्ताह यशस्वीतेसाठी कमिटी अध्यक्ष विकास सोमुसे, उपाध्यक्ष गोविंद पाटील एवरे, हरिभक्त पारायण दयानंद स्वामी, प्रकाश पोलीस पाटील, चंद्रकांत जोशी गुरुजी, नामदेव कोकणे, माधव सोमुसे, सूर्यकांत पांचाळ, किसन मुगदळे, नामदेव कोकणे, चंद्रकांत जोशी, खजिनदार बाबू पांचगल्ले गुरुजी, माणिक साळुंके, दिलीप कोकणे, प्रमोद संगेवार, बाळू कोडगिरे, अशोक पाटील, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर मारुती गुंडिले, श्रीधर पाटील गव्हाणे, श्रीमती मन्याबाई मधुकर पत्तेवार, पत्रकार संजय शिंदे या सर्वांनी सप्ताह यशस्वी पार पाडण्यासाठी गेली दोन महिने मोलाचे योगदान आणि सहकार्य केले. मंदिरावर पूजेची व्यवस्थापक म्हणून बाबू कदम, बाबू साकोळकर, गुरुनाथ कापसे यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच अन्य काही मंडळींनी आपल्याला दिलेली जबाबदारी चोख पार पाडली म्हणून श्री काशी विश्वनाथल महाराज मंदिर समितीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, जिल्हा धाराशिव.